नमस्कार, आज आपण बनवतोय अंडा भुर्जी. त्यासाठी दोन अंडे घेतले, एक कांदा आणि हिरवी मिरची कापून घेतली आहे. कढईमध्ये तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर कांदा व हिरवी मिरची छान लाल करून घ्यायची आहे. त्यानंतर मी थोडंसं मीठ पण टाकून दिलं आहे, त्याने छान चव येते कांदाला कांदा आणि मिरचीला. हळद टाकली आहे, मिक्स करून घ्यायचं एक एक मिनटं. दोन मिनटं कांदा चांगला लाल होतो आहे. आता अंडे फोडून टाकते. अंडे फोडून टाकले, आता मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर पण मी थोडंसं मीठ टाकलं आहे, कांद्यामध्ये मी आधी थोडंसंच टाकलेलं होतं. तर बघा तयार आहे आपली अंडा भुर्जी. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकते. तयार आहे अंडा भुर्जी. त्यासोबत खाण्यासाठी आता मी इकडे चपाती बनवणार आहे. छान झाली अंडा भुर्जी. चपाती बनवते. तवा आधीच गरम करायला ठेवून दिला होता, तवा तापला आहे आता. चपाती पण झालीच आहे. या मग सगळ्यांनी अंडा भुर्जी आणि चपाती खायला.